हाय, हॅलो, नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्वजण? आनंदी आणि खुश असावं आणि आरोग्यदायी असावे हीच माझी श्री स्वामी समर्थ चरणी प्रार्थना. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा जावो. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचं गुरुपीठाचं चित्र दाखवलेलं आहे. माझ्या सासूबाईला सिक्स्टी नाईन वर्ष पूर्ण झाल्याबद्दल मी सासूबाईंना एक गिफ्ट देते. त्यांचा वाढदिवस मी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या गुरुपीठ त्र्यंबकेश्वरला इथं साजरा करणार आहे. सासूबाईंना मी गिफ्ट देते की एक सरप्राईज दिलेलं आहे सासूबाईंना. त्यांना खूप वर्षाची इच्छा होती की गुरुपीठला त्र्यंबकेश्वरला जायचं. तर आता आम्ही निघालेलो आहेत मुंबईमधून बोरिवलीपासून तर नाशिकची आम्ही ट्रॅव्हल्स पकडलेली आहे आणि आम्ही आता स्वामी समर्थ महाराजांच्या त्र्यंबकेश्वरला म्हणजे गुरुपीठला जायला येत आहेत. आता आम्ही इथं मी पूर्ण काही दाखवलेलं नाही तुम्हाला, फक्त ट्रॅव्हल्समध्ये बसलो आणि नाशिकला उतरलो. नाशिकच्या स्टेशनवरून दुसऱ्या बसमध्ये आम्ही इथं आलेलो आहेत गुरुपीठ त्र्यंबकेश्वर. आम्ही उतरलो आणि आता जात आहेत स्वामी समर्थ महाराजांच्या गुरुपीठावर. आता हा कच्चा रस्ता आहे आणि हायवेपासून हा कच्चा रस्ता आहे दोन मिनटाचा, फक्त तीन ते चार मिनटाचं हे गुरुपीठाचं हे अंतर आहे. आणि गुरुपीठाचा हा पाठीमागचा हा भाग आहे. या साईडनी सर्व प्र सर्व प्रकारच्या गाड्या, मोठ्या छोट्या बाईक सर्व इथे या गाड्या येतात आणि इथं पार्किंग आहे. आणि इथं हे बघा स्वामींचं गुरुपीठ आहे, प्रसा प्रसादालय, पंचकर्म हॉस्पिटल आहे आणि सर्व प्रता प्रकारचे कुंड आहेत. तर हे मेन गेट आहे, हा पाठीमागचा गेट दाखवते आणि हा सर्व ग्राउंड जो आहे तर हे पार्किंगसाठी आहे. हा पाठीमागचा भाग दाखवत आहे मी तुम्हाला. आम्ही पाठीमागच्या भागाला एक या साईडला आम्हाला बसवाल्यांनी उतर उतरवलं आणि आता आम्ही चालत आहेत. सर्वप्रथम ही सकाळची साडे अकराची वेळ आहे. आम्ही सहा वाजता साडेसहा वाजता गाडीमध्ये बसलो होतो. आता इथं आलो आम्ही तर इथं वॉचमॅननी सांगितलेलं आहे तुम्ही आता आला तर पहिले जेवून घ्या, नंतर रूम बुक करा, नंतर स्वामीकडे जा. आता इथं जे आहे तर आम्ही इथं उतरलो आणि राईट साईडला जेवणाचं प्रसादालय होतं. इथं आलो. इथं सर्वप्रथम एका साईडला बॅग ठेवल्या. हे स्वामीच्या गुरुपीठावर जेवणाची खूप अशी अतिउत्तम सोय सोय आहे. इथं हात आणि पायावर पाणी घेण्यासाठी इथं सुविधा आहे. इथं चप्पल स्टँड आहे बाजूला. आणि ह्या जे पायऱ्या दिसतात हे स्वामीच्या गुरुपीठावर स्वामींचा दरबार. आता आम्ही आतमध्ये जात आहोत इथं जेवण्यासाठी. इथं बाहेर पण उपहार आहे, तुम्ही बाहेरचं पण विकत घेऊ शकता. तिथे आम्ही काही गर्दी नव्हती. हे बाहेरचा परिसर आहे. मी पहिलं पाऊल टाकलं स्वामींच्या प्रसादालयामध्ये आणि इथं हा खूप मोठा असा हॉल आहे. इथं तीस रुपये पावती फाडली आम्ही, दोघींच्या दोन ताटाची साठ रुपये भरले. आता जात आहे जेवायला. इथं लिहिलेलं आहे जेवढे पाहिजे तेवढेच ताटामध्ये घ्या, अन्न वाया घालू नका. सर्वप्रथम श्री गुरुदेव दत्त आणि अन्नपूर्णा मातेची ही मूर्ती मला खूप आवडली. आम्ही दर्शन घेतलं आणि दर गुरूंच्या दत्तामाच्या याच्यामध्ये थोडे अक्षदा टाकल्या, दर्शन घेतलं. आणि तिथले कोणीही स्वामींच्या इथं गेलं तर तिथले थोडे तांदूळ घेऊन आपल्या घरी आपल्या ज्या डब्यामध्ये आपले तांदूळ असतात तिथं ते तांदूळ घरी घेऊन येणं खूप गरजेचं आहे. आणि आपल्या घरामध्ये कधीच अन्नाची कमी नाही राहत. आम्ही जेवण केलेलं आहे, मी ताट दाखवलं. बाजूला इथं हा हॉल आहे, चार मजल्याची ही बिल्डिंग आहे. तर इथं खाली अन्नपूर्णा मातेची स्पेशली एक मूर्ती आहे. जिथं मी दाखवलेला आहे तो हॉल रिकामा होता. आम्हाला जाता जाता साडे अकरा जवळ जवळपर्यंत आम्हाला बारा एकच वाजला. आम्ही जेवणं केलं आहे, हात वगैरे धुतले आणि इथं अन्नपूर्णा मातेची बाजूला मूर्ती होती, इथं दर्शन घेतलं. इथं शिवाजी महाराजांचा इथं पुतळा आहे. आणि आता इथून हा बाहेर निघण्याचा हा रस्ता आहे. हात धुतले, पाणी पिलेलं आहे, दर्शन घेतलेलं आहे. आता हा बाहेरचा भाग आहे. आता पूर्ण एक परिक्रमा झालीच आमची. आता इथून त्यांनी सांगितलं जवळच गुरुद्वार आहे, तर पहिले दर्शन घ्या आणि नंतर रूम करा. इथं खाली थोडं गेलं का नाही की रूम पण आहे, मी दाखवते पुढे पुढे तुम्हाला. आता आम्ही चाललो तिथून बाजूला ह्या पायऱ्या आहेत, ह्या ग स्वामींच्या दरबारमध्ये जायच्या आहे. तिथं गुरुपीठ आहे स्वामींचं. बऱ्याच सेवेकऱ्यांनी पाहिलेले असेल आणि गो बऱ्याच सेवेकऱ्यांनी पाहिलेलं सुद्धा नसेल. तर ह्या वर जायच्या पायऱ्या आहेत. इथून माझ्या सासूबाईला घेऊन मी जात आहे वर. आणि जास्त सामान नव्हते आमच्याकडे, थोडंच सामान होतं. आम्ही दोन दिवसासाठी गेलेलो होतो. पण आता आम्ही वर आलेलो आहे. तिथं उंबराचं झाड आहे आणि ह्या पायऱ्या खाली जायच्या आहेत. आणि हे स्वामींचा माझ्या दरबार आलेला आहे. खूप खुश आहे मी आज, कारण मी पण खुश आहे आणि आई पण. आता इथं आम्ही सर्वप्रथम कधीही पण स्वामींच्या मठात केंद्रात गेलं की पहिले पायावर पाणी घेणं आणि गोमित्र टाकणं. आता मी उजवा पाय माझ्या स्वामीच्या दरबारमध्ये टाकलेला आहे. आता दुपारी पण इथं पण म्हणजे प्रश्न उत्तर इथं चालू होतं आणि सर्व एकत्र येऊन स्वामींचा थोडा जप चालू होता. तर इथं असं हा बाहेरचा परिसर किती मोठा हॉल आहे. हा पूर्ण बाहेरचा पहिला टप्पा आम्ही पार केलेला आहे. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये इथे आम्ही उतरतो. हा दुसरा स्वामींचा दुसरा टप्पा इथं स्वामींचा दरबार आहे, तर हे दाखवते तुम्हाला. तर हा आहे पहिला टप्पा संपला, हा माझा थोडा गॅप आहे. आता आम्ही चाललो स्वामींच्या दरबारामध्ये. इथं आपल्या मराठी महिन्यामधले जे पा जानेवारी महिन्यापासून तर डिसेंबर महिन्यापर्यंत आपलं जेवढं काही व्रत कैवल्य आपलं हे आहे बारा महिन्याचे सण, कधीच कुणाला इथं व्हिडिओ भरायला अलाउड नाही. स्वामींच्या कृपेने मला भरायला मिळाला. सर्वप्रथम इथं देव्हारा, आपलं देवघर, दुसरं भगवद्गीतेचे अकरा अलंकार, तिसरं म्हणजे सण वार व्रत कैवल्य विभाग, मराठी संस्कृती, आपले काय काय सण येतात आणि प्रत्येक सणाची इथं प्रतिमा इतकी सुंदर केलेली आहे. बघा इथं गुढी मांडलेली आहे, भगवतीचे अवतार आपण कशी पूजा करतो, का गुढीपाडवा करतो, अक्षय तृतीया, गुढीपाडवा झाला की अक्षय तृतीया येतो, वैशाख शुद्ध तृतीयाला अक्षय तृतीयाची आपण पूजा करतो. त्याच्यानंतर गंगापूजन येतं. गंगापूजन का करावं, त्याच्या प्रत्येक गंगापूजन आहे आणि प्रत्येक जे प्रतिमा आहे, हे बघा वटपौर्णिमा आहे, तर वटपौर्णिमेचं असं छान असं इथं लावलेलं आहे चित्र. सण कसा आपण साजरा करतो, मराठी संस्कृती काय आहे, तर प्रत्येक महिन्यामध्ये किती सण येतात, कोणत्या याला येतात आणि ते कसे साजरे करतात, तर इथे प्रत्येक जो येतो तो बघतो. त्याच्या नंतर आषाढी एकादशी, हे बघा वटपौर्णिमा झाली की आषाढी एकादशी येते. तर आषाढी एकादशीचं इथं किती सुंदर असं हे केलेलं आहे. तर त्याच्यानंतर मग नागपंचमी येते. हे असं बारा महिन्याचे बारा सण आहेत. आणि त्याच्यानंतर आम्ही निघालेलो आहेत. बघा दुरून मी स्वामींची इथं मूर्ती आहे, तर इथं स्वामींच्या मूर्तीचा थोडासा व्हिडिओ भरलेला आहे आणि दर्शन करून आम्ही बाहेर निघालेलो आहेत. आणि इथं आम्ही अकरा माळी जप केला, स्वामींचं दर्शन घेतलं, थोड्या वेळ बसलो. तिथं बरीच आम्हाला खूप छान अशी प्रत्येक महिन्याला आपण दर पौर्णिमेला आपण आपल्या घरामध्ये राहत्या घरामध्ये जर अभिषेक केला, हे सॉरी सत्यनारायणाची पूजा करायला पाहिजेत, आपण काय कोणत्या सेवा करायला पाहिजेत हे आम्हाला माहिती दिली. आता आम्ही आलेलो आहेत पाठीमागच्या या बाजूला. इथं स्वामींच्या दरबारापासून दोन नंबरच्या गेटला आम्हाला जायचं सांगितलं. हा दोन नंबरच्या गेटमधून आम्ही बाहेर चाललो. इथं कुंड आहे, तर इथं या कुंडातून बाहेर गेलं. हे बघा स्वामींचं इथं गुरुपीठ आहे आणि इथं ही ही ब्रह्मागिरी आहे. इथं म्हणजे ग म्हणजे शंकराने जटा पटल्या आणि गंगा उत्पन्न झालेली आहे. हा बाहेरचा परिसर दाखवते मी तुम्हाला. आणि याला बाजूलाच याच्या हे गार्डन आहे आणि इथं आपले दादासाहेब राहतात. आणि इथं ह्या रूमा आहेत सेवेकरांसाठी. हा सेवेकरांसाठी हा निवास आहे, सेवेकरांचाच भक्त निवास आहे. आणि इथं खूप आपल्याला लवकरात लवकर कमी कम किमतीमध्ये आपल्याला इथं रूम भेटी. कधीही येऊ शकता. इथं रूम खाली असेल तर नक्कीच भेटते. बाजूला गार्डन आहे. इतकं सुंदर हे वातावरण, असं इथून जायची इच्छाच नव्हती. ज्यांच्या इथे बघा सेवेकरी निवास आहे इथं लिहिलेलं आहे. इथं गेलो आम्ही, रूम केलेले आहे. रूम करून येऊन आराम करून फ्रेश होऊन आंघोळ करून परत आम्ही रात्री साडेसहाची आरतीला आले. आणि साडेसहाच्या आरतीला येऊन मी स्वामी चरित्र सारामृताचं एकवीस अध्यायाचं एक आसनी स्वामींच्या दरबारामध्ये मी एक आसनी पारायण केलं आणि सासूबाईंनीसुद्धा पारायण केलेलं आहे. मी त्यांचं पण थोडंसं तुम्हाला दाखवते. हे बघा इथं प्रत्येक देवाची मूर्ती आहे. म्हणजे म्हणजे आपल्या सर्व देवांचे इथं मूर्ती आहेत. पंचमुखी हनुमान जे आहे, आम्ही इथं पारायण करतो. इथं सासूबाई माझ्या पारायण करतात आणि त्याच्याच बाजूला माझं पारायण झालेलं आहे. एक आसनी मी पारायण करते, इथं सासूबाई करतात. आणि इथं अलाउड नाही बिलकुल फोनचा आणि फोटो काढायचा, पण जितकं भरता आला तितकं मी व्हिडिओ भरला. आता इथं माझं एकवीस अध्यायाचं पारायण झालेलं आहे. शांती होती. मी सात ते साडेसहा ते सात नऊ वाजेपर्यंत इथं आम्ही दोघींनं पण सेवा केली, जप केला, नामस्मरण केलं. हे स्वामींचा दरबार आहे. आणि इथं रेणुका मातापासून तर पंचमुखी हनुमानपर्यंत, म्हणजे महालक्ष्मी माता आहे, काळभैरव अष्टक आहे, गायत्री माताचं मंदिर आहे, परत आई तुळजाभवानी माता आहे. अशा सर्व प्रकारच्या मोठ्या मोठ्या मूर्ती आहेत. इथं स्वामींची पालखी आहे. इथं आमच्या सासूबाई उभ्या राहिलेल्या आहेत. इतका छान शांतता, इतकं प्रसन्न वाटलं. आणि ही स्वामींची मेन मूर्ती आहे.
तर अशा प्रकारे स्वामींचं दर्शन घेतलेलं आहे, सेवा झालेल्या आहे. तिथून मग आम्ही रूमवर गेलो, आराम केलो. सकाळी सकाळी उठून आम्ही नाशिक त्र्यंबकेश्वरला मी मा आईला जिथं गोदावरी नदी आहे, इथं जिथं कुशव्रत आहे तिथं मी आमच्या आईला घेऊन गेलेली आहे. आणि आईला इथं आम्ही चालत चालतच गेलो. मग आम्ही रूम केल्या होत्या तिथून, म्हणजे आपल्या भक्तनिवासमध्येच रूम केल्या होत्या. तर इथून आम्ही चालत गेलो, दहा मिनटाचाच रस्ता रस्ता होता. खूप छान वातावरण वाटत होतं. हे सकाळी सहा वाजले होते आणि सहाच्या दरम्यान आम्ही दोघी चालत चालत गेलो. मस्त वाटलं. आणि इथं कुशव्रतावर जाऊन मी आईला स्वतःच म्हणजे मी स्वतः स्नान केलं आणि आईला म्हणजे वाढदिवसाच्या निमित्ताने सकाळी सकाळी सहाच्या दरम्यान ब्रह्ममुहूर्तावर जायचं होतं आम्हाला, पण थोडं उशीर झाला निघता निघता, खूप थकायला झालं होतं. इतकं असं सुंदर वाटत होतं, असं वाटत होतं हे आकाश पूर्ण खाली आलेलं आहे. तर आता आपण आलेलो आहेत त्र्यंबकेश्वरचं दर्शन घेऊन आम्ही पहिले स्नान करणार, सासूबाईला मी आंघोळ घालणार आहे इथं. तर इथं मी सासूबाईला तीन डुबक्या मारायला लावलेल्या आहेत. इथं कुंडामध्ये आलेलो आहेत. इथं नारायण ना नागबळी जो आहे तर नारायण नागबळी इथंच त्या होते, त्याच्या बाजूलाच नारायण बघा नागबळीचा विधी जे करतात बाजूलाच आहे. इथं मी सासूबाईच्या बड्डेच्या निमित्ताने सासूबाईला माझ्या हाताने स्नान घातलेलं आहे. खूप खुश वाटलं त्यांना, खूप प्रसन्न वाटलं, क इतकं मस्त वाटलं. कारण मला नणंद नाही आहे, म्हणजे दोघंच भाऊ आहेत. आईला आमच्या मुलगा नाही आहे, मुलगी नाही आहे. तर माझ्या हाताने मी सासूबाईला असं स्नान घातलेलं आहे, सूर्याला अर्घ्य द्यायला लावलेलं आहे. आणि अशी एक सेवा छोटूशी माझ्या हातून माझ्या सासूबाईची झालेली आहे. तर त्यांना पण खूप प्रसन्न वाटलं. घरच्या घरी तर वाढदिवस आपण करतो आणि अशी एक सेवा त्या बोलल्या. जेव्हा हे गुरुपीठ बांधकाम चालू होतं, फक्त म्हणजे माप घेणं चालू होतं, तेव्हा मी आलेली आहे. म्हणून मग मी म्हटलं चला एक छान आईला वेगळ्या ठिकाणी नेऊ. तर इथं मी स्नान केलेलं आहे, मी स्वतः स्नान केलं आईचं झाल्यानंतर आईला बाजूलाच मी कपडे चेंज करायला पाठवलं. मी इथं सूर्याला अर्घ्य देते, मी स्वतः स्नान केलं, मग सूर्याला अर्घ्य दिलं. त्याच्यानंतर आम्ही इथं महादेवाचं मंदिर आहे, तुम्हाला माहिती असेल इथं रामकुंडाच्या बाजूला. तर इथं गोदावरी मातेचं मंदिर आहे. इथं आमच्या सासूबाई आल्या, इथं नंदीच्या कानामध्ये ते त्यांची इच्छा बोलतायत, तर त्यांनी नंदीच्या कानामध्ये त्यांची इच्छा बोललेली आहे. त्याच्यानंतर मग सासूबाईला जसा भरता आला तसा व्हिडिओ त्यांनी भरला. आणि इथं बघा बाजूलाच कुशव्रत दिसतं. इथं ही मूर्ती आहे महादेवाची, तुम्ही बघू शकता, हे लिंग आहे. तर व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे, पण परवानगी घेऊन घेऊन मी थोडे थोडे व्हिडिओ भरून तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. हे जुनं प्राचीन काळातलं मंदिर आहे, अनंत काळापासून हे मंदिर आहे. बघा बघू शकता तुम्ही शिवाचं. इथं मी दर्शन घेऊन, नंदीचं दर्शन घेऊन कानामध्ये नंदीच्या माझं मी बोलते. त्याच्यानंतर मी सासूबाईच्या हाताने जे बाहेर सगळ्या मूर्त्या आहेत महादेवाच्या, पिंपळाचं झाड आहे, तर महा सासूबाईच्या हाताने इथं अभिषेक करून घेतलेला आहे. महादेवाला छान असं स्नान घातलेलं आहे त्यांनी. त्याच्यानंतर स्नान झाल्यानंतर ही छान पूजा करून घेतली. मग आम्ही आलेलो आहेत त्र्यंबकेश्वरला, महादेवाचं म्हणजे जे आपलं ज्योतिर्लिंग आहे तिथं असं छान इथं आम्ही पूजेचं सामान घेतलेलं आहे, प्रसाद घेतलेला आहे. आम्ही निघालो होतो आता त्र्यंबकेश्वर मंदिर म्हणजे महादेवाच्या दर्शनाला. तर आम्ही आतमध्ये गेलो आणि आतमध्ये जाताच आम्हाला सर्वप्रथम म्हणजे जे स्क्रीनवर दिसतात महादेवाची, इथं छान अभिषेक चालू होता. प्रत्येक इथं जेवढे पंडित आहेत निवडलेले ते प्रत्येकजण येतात आणि अशी महादेवाची पूजा म्हणजे प्रत्येकजण अशी पूजा करतात. प्रत्येकजण सज म्हणजे तीन वेळा भोग लागतो, तीन वेळा आरती असते. आम्हाला काल सांगितल्याप्रमाणे आम्हाला जसं आमच्यासमोर घडलं ते सांगते. इथं छान आता महादेवाचा शृंगार होतो. आता आम्ही लाईनला लागलो होतो, तर आता आलो मुख्य दरवाजापाशी. बघा, ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तीन लिंग आहेत. इथं मी फोटोमध्ये दाखवते तुम्हाला. बघा, इथं नाव पण लिहिलेलं आहे. इथं नंदीची किती मोठं इथं बाहेर नंदी आहे. प्रत्येक श्रद्धाळू नंदीच्या कानामध्ये आपापली कन्या इच्छा सांगतात. आणि इथं ब्रह्मा आणि विष्णू आणि महेश इथं आद्य ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर असं ही मूर्ती स्थापित झालेली आहे. तर अशा प्रकारे आम्ही त्र्यंबकेश्वरचं मी सासूबाईला छान असं दर्शन दिलेलं, म्हणजे दर्शनाला घेऊन गेलेले आहे. तिथलं आम्ही दर्शन घेतलं. बाहेर येताच इथं गायत्री माताचं छोटूसं मंदिर आहे. ही मूर्ती इतकी सुंदर आहे. मग मला ही सुंदर मूर्ती खूप आवडली. तिथे एक छोटासा व्हिडिओ भरला, तुमच्यासोबत शेअर केला. मी दोघींना बाहेर आल्यानंतर इथं त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये थोडे फोटो काढले, बाहेर आल्यावर थोडे फोटो काढले. मंदिरात गेल्यानंतर त्या मूर्तीचे फोटो काढायचे होते म्हणून थोडं मूर्तीचे पण आम्ही अभिषेक होताना हे इथं फोटो काढले. त्याच्यानंतर हे भक्तनिवास शेगाव महा गजानन महाराजांच्या भक्तनिवासमध्ये पण आम्ही रूम केली. तिथं गजानन महाराजांचं दर्शन घेऊन बाहेर येऊन फोटो काढले गार्डनमध्ये. आणि बा इथं स्वामींच्या आम्ही प प्रसादालयामध्ये जेवायला गेलो होतो. इथं मी आईचा फोटो काढला. इथं गुरुदेव भिक्षा मागताना. तर अशा प्रकारे आम्ही स्वामींचं दर्शन घेतलं. इथं कोणीच नव्हतं म्हणून मग आईसोबत एक सेल्फी काढला. खुश झाल्या, त्यांच्या चेहऱ्यावरलं जे हास्य होतं तर सर्व काही मग त्याच्यामध्ये जे समाधान मिळालं. मी तर आपण सेवा घरी करतच असतो, दुसरे अनेक आपल्या हातून आपण कामं करतो, सेवा करतो, पण त्याच्यातून आता वाढदिवस म्हटलं तर एखाद्या तीर्थक्षेत्रावर जाऊन आपण केला तर खूप समाधान असं वाटतं. आणि या व्हिडिओमधलं जे माझी जी एक छोटीशी सेवा माझ्या सासूबाईकरिता मी ही केलेली आहे, तर तुम्हालाही आवडली असेल तर नक्की लाईक करा, छान छान कमेंट करा. आणि गुरुपीठ हे जे आहे नाशिक त्र्यंबकेश्वरचं, मला जेवढी देता येईल तेवढी ही माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. आवडली असेल तर नक्की छान छान कमेंट करायला विसरू नका. तर अशा प्रकारे आमची एक छोटीशी दोन दिवसाची मुंबई बोरिवलीपासून तर नाशिक त्र्यंबकेश्वरपर्यंत ही आमची छोटीशी ट्रिप झालेली आहे. तर असा आम्ही सासूबाईचा बड्डे साजरा केलेला आहे. आणि त्याच्यानंतर बड्डे साजरा करून आम्ही दोन दिवस तिथं राहून सेवा करून सेवा करून खूप प्रसन्न वाटलं. खूप छान आम्ही दोघींना आनंद घेतला सेवेचा, दर्शनाचा, एकत्र राहण्याचा. त्यांना पण खूप छान वाटलं. मग छोटूसं आम्ही घरी साडे अकरा बारा वाजलेला आम्हाला दुसऱ्या दिवशी यायला. मग माझ्या मुलांनी एक केक आणला आईसाठी. आम्ही शक्यतो केक वगैरे असं पेढ्याचा वगैरेच म्हणजे घरच्या घरीच असं पेढे वगैरे आणून हे करतो.
पण माझ्या लहान मुलांनी आणला त्याच्या आजीसाठी केक. केक वगैरे कापणं मी करतच नाही आहे, पण आता मी यायच्या पहिलेच मुलांनी आणलं. मुलांचं मन नाही दुखवत आहे. तर अशा प्रकारे आम्ही, तर मुलं ऐकत नाहीत, मग अशा प्रकारे आम्ही बड्डे केला. अशा प्रकारे मी माझ्या सासूबाईला स्वामींच्या चरणी म्हणजे असं छान नतमस्तक होऊन सेवा करून त्यांचं मन असं एकदम खुश झालं होतं. तर अशा प्रकारे मी दोन दिवस माझ्या सासूबाईसोबत घातलेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, स्वामींच्या तिथली सर्व माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. ही माहिती आवडली असेल तर नक्कीच एक स्वामींच्या चरणी म्हणजे एक लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. छान छान कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओ.